बेशिस्त वाहन चालकांचे परवाने निलंबित. दरवर्षी राज्यात रस्ते अपघातात तेरा ते पंधरा हजार जणांचा मृत्यू होतो. बेशिस्त वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई करूनही अनेक जण वाहतूक नियम पाळत नाहीत. या पार्श्वभूमीवर आता मोठ्या प्रमाणावर बेशिस्त वाहन चालकांचे परवाने निलंबित केले जात आहेत. दीड वर्षात राज्यातील तब्बल तेहतीस हजार आठशे सहासष्ट वाहन चालकांचे परवाने निलंबित केल्याची माहिती परिवहन विभागाच्या आकडेवारीतून समोर आली आहे. पुणे, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, नाशिक, नगर, बीड, जळगाव, नागपूर, जालना, मुंबई, ठाणे अशा बहुतेक शहरांमध्ये महामार्गाची कनेक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. दुसरीकडे वाहनांचा वेग देखील त्यामुळे वाढला आहे, पण अपघाताचे प्रमाण अपेक्षेपेक्षा अधिकच आहे. वयोवृद्ध किंवा अठरा वर्षाखालील मुलांच्या हाती वाहनांची चावी हे देखील अपघाताचे मोठे कारण आहे. याशिवाय सलग दहा बारा तास ड्रायव्हिंग, क्षमतेपेक्षा अधिक माल किंवा प्रवाशांची वाहतूक, लेन कटिंग, मर्यादेपेक्षा अधिक वेग अशी अपघाताची प्रमुख कारणे आहेत. या पार्श्वभूमीवर बेशिस्तांवर दंडात्मक तसेच परवाना निलंबनाची कारवाई केली जात आहे. मागील दोन महिन्यात देखील जवळपास तीन हजार वाहन चालकांचे परवाने निलंबनाचे प्रस्ताव विविध आर टी ओ कार्यालयाकडे दाखल झाले आहेत. याशिवाय महामार्गावरील खड्डे हे देखील अपघाताचे कारण असून त्याची वेळोवेळी दुरुस्ती जरुरीचे आहे. हा नियम मोडल्यास परवाना निलंबित. वाहतूक नियम मोडणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई तर होतेच, याशिवाय आता त्यांचा परवाना कायमचा रद्द किंवा काही महिन्यांसाठी निलंबित देखील केला जातो. त्यात सिग्नल तोडणे, ओव्हरस्पीड, ओव्हरलोड, मद्यपान, ट्रिपल सीट, क्षमतेपेक्षा अधिक प्रवासी अशा कारणांसाठी परवाना निलंबित केला जातो.